नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ज्वारीबद्दल माहिती. बघा, जे काही रब्ब्याची ज्वारी असते, ज्वारी अत्यंत चांगल्या पद्धतीने जर तुम्ही त्याचं व्यवस्थापन करून जर लागवड केली तर चांगल्या चांगल्या प्रकारे तुम्हाला ज्वारीतूनही उत्पन्न मिळू शकतं. बघा, आजकाल जे काही ज्वारीची भाकर आहे, भाकर खूप मिळणं मुश्किल झालेले आहे. बघा, या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की मिरचीचे जे बेड होते, मिरचीचं पीक संपल्यानंतर त्यांनी मिरचीच्या मल्चिंगवरच या ठिकाणी ज्वारीचे दाणे हे लावून दिलेले आहेत. तर बघा, त्या ज्वारीच्या दाण्यामधून जे काही लागवड केली त्यांनी तर एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. बघा, जे काही कणसे आहेत ज्वारीचे, बघा एकदम सुंदररित्याने या ठिकाणी दाणे भरत आहेत. तर बघा, अत्यंत छानशी या ठिकाणी ज्वारी ही आलेली आहे. ज्वारीच्या व्हरायट्यामध्ये साधारणतः ॲडव्हान्टाची जी काही 537 ही चांगली व्हरायटी आहे. त्याबद्दल तुम्ही इतर तुम्हाला जे काही चांगलं वाटत असेल तर तेही तुम्ही व्हरायटी लावू शकता. या शेतकऱ्याने जे लावलेले आहे ही या ठिकाणी ॲडव्हान्टाची आहे, खूप छानशी व्हरायटी आहे या ठिकाणी. बघा, अत्यंत सुंदररित्या चांगल्या प्रकारे याला या ठिकाणी दाणे आलेले आहेत. सध्या या ठिकाणी याला पाणी देण्याची पण व्यवस्था झालेली आहे. बघा, या ठिकाणी पाणी देण्याच्या सिंचनद्वारे या ठिकाणी जात आहेत. बघा, अत्यंत सुंदररित्या व्यवस्थापन करून जे काही आपण आपल्या शेतीतूनही मोती जे काय म्हणतो आपण त्याला अन्न आणि अन्न वस्त्र निवारा, जे काही अत्यंत माणसाच्या तीन ह्या मूलभूत गरजा असतात, ते आपण या ठिकाणी शेतीतून जे काही अन्न आहे महत्त्वाची गरज ती आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे मिळवू शकतो. बघा, या ठिकाणी याच शेतकऱ्यांनी इथं शाळू म्हणतो आपण त्याला, शाळूची पण लागवड केलेली आहे. बघा, हे शाळूचं या ठिकाणी कणी दिसत आहे. ओके, एकदम छानसं आहे. बघा, ही शाळू आहे आणि ही या ठिकाणी ज्वारी आहे. बघा, शाळू आणि ज्वारीचं दोन्ही कणसाचं साम्यता या ठिकाणी तुम्हाला दिसून येते आहेत. बघू शकता तुम्ही, चला झूम करून तुम्हाला दाखवतोय. बघा, एकदम छानसं आहे. चला शेतकरी मित्रांनो, ही तुम्हाला एक चांगली माहिती दिली या ठिकाणी. चांगला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि जास्तीत जास्त दाणे पिकवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या आहारामध्ये ज्वारीची भाकर जी आहे अत्यंत महत्त्वाची झालेली आहे. जेणेकरून की बऱ्याच जणांना चपातीपासून बरेचसे शुगर वगैरे काही असे आजार उद्भवतात आणि बऱ्याच जणांना चपाती पचन व्हायलाही मुश्किल जाते. तर बघा, ज्वारी अत्यंत महत्त्वाची चांगली पीक असून चांगली या ठिकाणी नियोजन आहे. चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटत राहूया अशाच व्हिडिओमध्ये.